चला मस्त गरमागरम सुगंधी चहा बनवूया. पावसाळ्यातला गारवा असो किंवा हिवाळ्यातली थंडी, आपल्याला हा चहा मस्त लागतो आणि उकळलेला वाफाळलेला चहा तर अशा वेळेला हवाच असतो आपल्याला. तर आज सुगंधी चहा बनवण्यासाठी मी इथे गवती चहा घेतला आहे. ही तुळशीची पानं घेतली आहेत काढून. तुळशीची पानं आपण त्याच्या मंजिरीसकट घेतली तरी पण चालतात. मंजिरीसुद्धा खायला वासाला छानच असते. आणि ह्या तुळशीच्या काड्या घेतलेल्या आहेत. आलं थोडंसं चिरून घेतलं आहे. आता आपण हा मस्तपैकी चहा बनवूया. याने स्वाद पण याचा छान लागतो आणि सुगंधसुद्धा खूप छान असतो. तर यासाठी मी इथे दीड कप पाणी घेतलेलं आहे. म्हणजे मी एकच कप चहा करते म्हणून दीड कप पाणी घेतलं आहे. यामध्ये हा गवती चहा, म्हणजे गवती चहा आपण चिरून छोटे छोटे तुकडे करायचे त्याचे, कतरीने केले तरी पण चालतात. तर असे हे तुकडे करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये तुळशीच्या काड्या, तुळशीची पानं आणि हे आलं चिरलेलं हे घालून आपण उकळवून घ्यायचं. हे छान उकळवून घ्यायचं. अशा पद्धतीनं घ्यायचं की हे दीड कप पाणी आहे ते एक कप पाणी तयार होईल असं आपण उकळवून घ्यायचं. छान शिजू द्यायचं. म्हणजे काय होतं, या सगळ्यामधले अर्क त्याचा जो आहे स्वादासकट आपल्या पाण्यामध्ये उतरतो आणि आपल्याला चव पण छान मिळते. आणि थोडंसं जसं आपण काढा करतो ना, सर्दीसाठी म्हणा किंवा ताप येतो आपल्याला त्यावेळेला आपण काढा करून पितो, तर ते आपण पाणी आटवून घेतो. तसंच इथे थोडंसं हे पाणी कमी करून घ्यायचं, आटवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला याचा पूर्ण अर्क मिळतो. असं सगळं साहित्य घातल्यानंतर लगेचच आपण चहा पावडर वगैरे घातली, चहा पावडर साखर घातली की मग काय होतं, हे नुसतंच त्याच्याबरोबर उकळवलं जातं. त्या अशा चहालासुद्धा सुगंध छानच येतो. परंतु आता मी जसं तुम्हाला दाखवते त्या पद्धतीनं तुम्ही उकळवून घेतलं ना, तर यातला पूर्ण अर्क त्या पाण्यामध्ये उतरलेला असेल. आणि थोडं पाणी आटवून घेतल्यामुळे आपल्याला याचा पूर्णपणे फायदा घेता येतो. तर या पद्धतीनं आपण हे उकळवून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता इथे पाण्याचा रंग थोडासा बदललेला आहे, म्हणजे आलं, गवती चहा याचा हा रंग आलेला आहे याच्यामध्ये आणि थोडं पाणी उकळवल्यानंतर आटलेलं पण आहे. तर आता यामध्ये आपण नेहमीसारखी चहा पावडर आणि साखर घालूया.
इथे आता मी सव्वा चमचा साखर वापरते. तुम्ही तुमच्या चवीनुसार, आवडीनुसार तुम्हाला जेवढा रोज चहा लागतो त्याप्रमाणे तुम्ही तुमचं प्रमाण घेऊ शकता. परंतु इथे मी आता तुम्हाला परत एकदा रंग दाखवते, पाण्याचा रंग कसा झालाय हे पहा. आल्याचा आणि गवती चहाचा सुगंध याच्यामध्ये उतरलेलाच आहे. आता आपण चहा पावडर घालूया. चहा पावडर मी इथे पुन्हा सव्वा चमचाच वापरली आहे, म्हणजे माझं चहाचं प्रमाण चहा पावडर आणि साखर याचं समप्रमाण आहे, म्हणून मी या पद्धतीनं घेतलेलं आहे. चहा पावडर घातल्यानंतर फार उकळवत बसायचं नाही किंवा चहा आटवायचा पण नाही. आपल्याला ह्याला एक किंवा दोन उकळी फक्त घ्यायच्या चहा पावडर घातल्यानंतर आणि लगेचच चहा गाळून घ्यायचा. आता मी इथे कपामध्ये दूध घातलेलं आहे. दूध तुम्ही तुम्हाला जसं आवडतं तसं उकळलेलं दूध किंवा थोडंसं कोमट दूध घेऊन तुम्हाला जसा चहा आवडतो त्या पद्धतीनं तुम्ही दूध घ्या. त्याच्यानंतर आपण हा चहा गाळून घेऊया. खरं तर अशा गरमागरम सुगंधी चहाबरोबर दुसरं काही खायची गरज नाही आहे, पण तरीही तुम्हाला आवडत असेल तर कुरकुरीत चिवडा किंवा शेंगदाणे वगैरे अशा टाईपने तुम्ही आवडत असेल त्याप्रमाणे खाऊ शकता. कुठल्याही प्रकारचं स्नॅक्स असेल, शंकरपाळी असेल, असं तुम्ही काहीही खायला घेऊ शकता. आता आपण इथे गवती चहा वापरलेला आहे आणि आलं वापरलेलं आहे. आपण याचा ऑलरेडी अर्क काढलेलाच आहे, पण अशा पद्धतीनं गाळण्यामध्ये तुम्ही गवती चहा आणि आलं घेऊनसुद्धा थोडं चमच्यानं दाबलं ना तर त्याचा आणखीनसुद्धा तुम्हाला थोडासा शेवटचा अर्क मिळू शकतो. तर हा आता घ्या गरमागरम चहा. मस्त सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला चहा जो प्यायला हवा असतो तो अशा पद्धतीनं आपण चहा पिऊ शकतो. तुम्ही पण वेगवेगळे प्रकार करून प्या आणि मलाही सांगा अशा पद्धतीनं चहा तुम्हाला कसा वाटला. तुम्हाला टिप्स आणि चहाची पद्धत आवडली असेल तर नक्की हा व्हिडिओ शेअर करा.